Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. छत्रपती शिवरायांचे निष्ठावान विश्वासू अंगरक्षक शूरवीर जिवाजी महाले यांची जयंती अकोले शहरामध्ये मोठ्या उत्साहात आणि अभिमानानं साजरी झाली आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा ही अजरामर म्हण त्यांच्या शौर्यामुळे प्रचलित झाली. यावेळी त्या वीरयोद्ध्याला शिवप्रेमी जनतेनं विनम्र अभिवादन केलंय. अकोले बसस्थानक परिसरामध्ये आयोजित केलेल्या सोहळ्यामध्ये नाभिक समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि शूरवीर जिवाजी महाले यांच्या प्रतिमांचं पूजन केलं गेलं.
शिवरत्न जिवाजी महाले जयंतीच्या निमित्ताने सर्व अकोलेकरांना सर्वप्रथम शुभेच्छा व्यक्त करतो. आज या ठिकाणी शिवरत्न जिवाजी महाले चौकातमध्ये पूजन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अतिशय आनंदामध्ये जी शिवरत्न जिवाजींची मिरवणूक अकोले शहरातून या ठिकाणी संपन्न झाली आणि या मिरवणुकीची सांगता या चौकाचं नामकरण करून या ठिकाणी पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुष्पहार अर्पण करून आणि संध्याकाळी एक अकोले शहरामध्ये अत्यंत उत्कृष्ट असा पोवाडाचा कार्यक्रम, त्याचबरोबर शिवशाहीर स्वप्नील डुंबरे यांचा, त्याचबरोबर शिवव्याख्यान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या सर्व आयोजनाची जबाबदारी अकोले तालुक्यातील नाभिक संघटना, जी संत सेना नाभिक संघटना यांनी घेतली, त्याबद्दल सर्व अकोलेकरांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो व सर्व अकोलेकरांना या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं या ठिकाणी विनंती करतो. या निमित्ताने अशाच प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही सर्व सरदार होते त्यांच्याही सर्वांच्या जयंत्या या ठिकाणी साजरा व्हावा व इतिहास पुनर्जीवित व्हावा. होते जिवाजी म्हणून वाचला शिवाजी ही इतिहासातली म्हण या ठिकाणी अत्यंत तंतोतंत लागू आहे. अशाच प्रकारे
शिवाजी महाराजांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने अकोले तालुक्यातील सर्व धर्मीय या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि हा आनंदाचा सोहळा साजरा करण्यासाठी सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे शिवाजी महाराजांना साथ देणारे सर्व बहुजनांची जे व्यक्ती होत्या त्यामध्ये नाभिक समाजाची ही व्यक्ती जिवाजी महाले यांनी शिवाजी महाराजांचा जीव वाचवला, हे फार महत्त्वाचं काम झालं. शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीने एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं. यामध्ये जिवाजी महाराजांनी फार मोठं काम होतं आणि म्हणून आपण आत्ताचा कालावधी देखील आपण सर्वांनी सर्व जाती धर्मांनी बहुजनांनी एकत्र राहून आपला विकास शिवाजी महाराज, जिवाजी महाले, बहिर्जी नाईक यांच्या आदेशाप्रमाणे आपण करावा. आणि या ठिकाणी नाभिक समाजाने जे आज जयंती सोहळा साजरा केला, महात्मा फुले चौकामध्ये महात्मा फुलेंचा सन्मान केला, यानंतर शिवाजी चौकात जाऊन शिवाजी महाराजांचा सन्मान करणार आहात. या सर्व बहुजनांचं या ठिकाणी तुम्ही स्वागत करणार आहात. आणि म्हणून नाभिक समाजाचं या आम्ही मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. विशेषतः नगरपंचायतचे वडजे साहेब यांना मी अशी विनंती करतो, हा जो चौक आहे या चौकाचं नामकरण गेल्या 4-5 वर्षापूर्वी झालेले आहे. आमदारांनी पण या ठिकाणी जिवाजी महाराजांची जिवाजी महाले यांचं स्मारक व्हावं म्हणून ते देखील निधी देण्यास तयार आहेत. पंचायतने देखील.
छत्रपती शिवरायाला प्रथम वंदन करून आज छत्रपतीचा जीवा होता जीवा म्हणून वाचला शिवा. आज जिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे अकोला शहरात भव्य दिव्य मिरवणूक काढून इथं आज आपण महाराजांना हार घालून त्यांचे वंदन केले. त्याच्यानंतर आम्हाचं एक शना महाराजांचं एक असं म्हणणं होतं का सगळ्यांना घेऊन संघ राहा. आम्ही आज जीवा महाराज जयंती साजरी करतो. 18 पगड जाती समाजाला घेऊन आज ही आम्ही जयंती इथं साजरी करतोय. असेच आम्हाला सगळ्यांचे सहकार्य असावा व महाराष्ट्र शासनाचे एक आमचं एक असं एक निर्णय काढलेला आहे आम्ही का जिथे शिवाजी महाराजांची मूर्ती असेल तिथे शिवाजी महाराजांचा एक फोटो असावा. शाळा असो, कॉलेज असो, सरकारी कोणते कार्यालय असो, तिथे एक शिवाजी महाराजांची एक मूर्ती किंवा त्यांचा एक फोटो तिथे असावा. जिथे जीवा तिथे शिवा.
390वी जीवा महाला जयंती अकोले शहरामध्ये पार पडत आहे. त्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे मित्र डॉक्टर कडलक, अनिल शेठ कोळपकर, आमचे सहकारी मित्र नगरसेवक नवनाथजी शेटे, त्याचप्रमाणे सर्व नाभिक संघटना व सर्व समाज बांधव उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आणि आजची जी जयंती आहे ती एक विशेष म्हणजे पहिल्यांदाच अकोले शहरामध्ये जीवा महाला जयंतीनिमित्त पोवाडा सादर होणार आहे 5 वाजता. त्या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं व जीवा महाला जयंतीनिमित्त अकोले शहराच्या वतीनं व अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब यांच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो.
ओबीसी समाज जो आहे आपल्या पाठीमागे राहिलाय त्यांचं पण मी आभार व्यक्त करतो. आणि संध्याकाळी 5 वाजता कार्यक्रम ठेवला आहे, सगळ्यांनी त्याला उपस्थित राहावं ही विनंती करतो. जय हिंद. पवाडा आणि व्याख्यान हे 5 वाजता ठेवलेलं आहे आपल्या.
नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांच्यासह अनेकांनी जिवाजी महाले यांच्या अतुलनीय शौर्याला आणि स्वामीनिष्ठेला उजाळा दिलाय. तर अकोले शहरामध्ये शूरवीर जिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमांचंही आयोजन केलं गेलं. Sanket Avari, C news Marathi, Akole.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.